जे काही आपल्या ॲग्रो किसानचे मोबाईल ॲप्लिकेशनमध्ये ज्ञान भांडार आहे तर त्या ज्ञान भांडारामध्ये या अळीच्या नियंत्रणासाठीच्या सगळ्या उपाययोजना पी डी एफ स्वरूपामध्ये उपलब्ध आहे. जर आपण अजूनही आपल्या ॲग्रो किसानचे जर मोबाईल ॲप्लिकेशन हे डाउनलोड केलेले नसेल तर मी सर्वांना विनंती करतो की आजच आपल्या ॲग्रो किसानचे मोबाईल ॲप्लिकेशन हे डाउनलोड करा. शेतकरी मित्रांनो नमस्कार, ॲग्रो किसानमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, सध्या ज्या काही डाळिंब बागा या आंबे बहारामध्ये आहेत आणि ज्यांची सेटिंग ही पूर्ण झालेली आहे, तर अशा डाळिंब बागांमध्ये सध्या फळ पोखरणाऱ्या अळीचा प्रादुर्भाव हा मोठ्या प्रमाणात दिसत आहे. जर आपल्याही डाळिंब बागेमध्ये फळ पोखरणाऱ्या अळीचा जर प्रादुर्भाव दिसत असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. तर या अळीवरती आपल्याला प्रतिबंधात्मक असेल किंवा उपचारात्मक, म्हणजे प्रतिबंधात्मक म्हणजे या अळीचा प्रादुर्भाव आपल्या बागेमध्ये होऊ नये यासाठी, आणि उपचारात्मक म्हणजे या अळीचा प्रादुर्भाव आपल्या बागेमध्ये झाल्यावरती आपल्याला कुठल्या उपाययोजना करायच्या आहे, तर ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर आपण आपल्या Agro Kisan या युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तर मित्रांनो, फळ पोखरणाऱ्या अळीचा प्रादुर्भाव हा मुख्यतः ड्युडॉरिक्स आयसोक्रेट्स या अळीच्या पतंगामुळे होत असतो. ज्यावेळेस या अळीचा पतंग अंडी देत असतो तर अंडी दिल्यापासून पुढचे तीस ते चाळीस दिवस या अळींचा जीवनक्रम हा पूर्ण होत असतो. फळ पोखरणारी अळी ही फळांच्या आतमध्ये जात असते, तर फळांची साल पोखरून ती फळांच्या आतमध्ये जात असते आणि जे काही फळांमधले दाणे असतात किंवा दाण्यांमध्ये जे काही ज्यूस असतो तर त्या दाण्यांवरती ती आपला उदरनिर्वाह हा पूर्ण करत असते. या फळ पोखरणाऱ्या अळीच्या नियंत्रणासाठी आपल्याला प्रतिबंधात्मक काही उपाययोजना करायच्या आहेत. तर प्रतिबंधात्मक उपाययोजना करत असताना ज्यावेळेस आपल्याला या आपल्या डाळिंब बागेमध्ये या फळ पोखरणाऱ्या अळीचा प्रादुर्भाव झालेला दिसतो तर प्रादुर्भाव झालेली फळं आपल्याला तोडून घ्यायची आहेत आणि ही फळं तोडून आपल्याला डाळिंब बागेच्या बाहेर नेऊन जाळून टाकायची आहेत. त्याचबरोबर जर आधीच्या बहारामध्ये सुद्धा आपल्याला या अळीचा प्रादुर्भाव झालेला असेल तर अशा वेळेस जर या रोगग्रस्त फळं जर आपण या अळीच्या प्रादुर्भावाची फळं जर आपण जमिनीआड केलेली असेल तर आपल्याला या बहारामध्ये जास्तीत जास्त या अळीचा प्रादुर्भाव आपल्या बागेमध्ये झालेला दिसणार आहे. त्यामुळे ज्यावेळेस या अळीचा प्रादुर्भाव होत असतो तर वेळीच आपल्याला ही फळं तोडून घ्यायची आहेत आणि बागेच्या बाहेर नेऊन आपल्याला ही जाळून टाकायची आहेत. आणि बाग हार्वेस्टिंग झाल्याबरोबर जी काही रोगग्रस्त फळं खाली पडलेली असतील तर ही सर्व फळं आपल्याला वेचून घ्यायची आहेत आणि ती सुद्धा बागेच्या बाहेर नेऊन आपल्याला जाळून टाकायची आहेत. त्याचबरोबर या अळीच्या प्रतिबंधात्मक उपाययोजना करत असताना आपण प्रकाश सापळे किंवा जे काही फेरोमोन ट्रॅप येतात तर त्यांचा देखील आपण वापर करू शकतो, जेणेकरून आपल्याला या अळीचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी मदत होणार आहे. त्यानंतर मित्रांनो, या अळीच्या उपचारात्मक पद्धतींमध्ये आपल्याला काही कीटकनाशकांचा वापर करायचा आहे. मग त्यामध्ये आपण डेल्टामेथ्रिन असेल, डायमिथोएट असेल, इमामेक्टिन बेन्झोएट असेल किंवा सायपरमेथ्रिन असेल, असे कंटेंट असलेले कीटकनाशकांचा जर आपल्या डाळिंब बागेवरती जर फवारणी केली तर या अळीच्या नियंत्रणासाठी आपल्याला चांगल्या पद्धतीने मदत होणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, या फळ पोखरणाऱ्या अळीच्या नियंत्रणासाठी आपल्याला प्रतिबंधात्मक आणि उपचारात्मक कुठल्या उपाययोजना करायच्या आहे, मग कुठल्या कीटकनाशकांचा कुठल्या ब्रँडचा आपल्या डाळिंब बागेवरती फवारणीसाठी वापर करायचा आहे, या संदर्भातली सर्व माहिती पीडीएफ स्वरूपात आपल्या ॲग्रो किसानच्या मोबाईल ॲप्लिकेशनमध्ये उपलब्ध आहे. जे काही आपल्या ॲग्रो किसानचे मोबाईल ॲप्लिकेशनमध्ये ज्ञान भांडार आहे, तर त्या ज्ञान भांडारामध्ये या अळीच्या नियंत्रणासाठीच्या सगळ्या उपाययोजना पीडीएफ स्वरूपामध्ये उपलब्ध आहे. जर आपण अजूनही आपल्या ॲग्रो किसानचे जर मोबाईल ॲप्लिकेशन हे डाउनलोड केलेले नसेल तर मी सर्वांना विनंती करतो की आजच आपल्या ॲग्रो किसानचे मोबाईल ॲप्लिकेशन हे डाउनलोड करा आणि त्या ठिकाणी ज्ञान भांडार या विभागामध्ये सर्व माहिती ही आपण प्रतिबंधात्मक आणि उपचारात्मक स्वरूपातील सर्व माहिती त्या ठिकाणी आपण शेतकऱ्यांना उपलब्ध करून दिलेली आहे. तर मित्रांनो, जर आपण अजूनही आपले ॲग्रो किसान हे मोबाईल ॲप्लिकेशन जर डाउनलोड केलेले नसेल तर ते त्वरित डाउनलोड करून घ्या. आणि आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त आपल्या डाळिंब उत्पादक शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा. आपण जर आपल्या ॲग्रो किसान या यूट्यूब चॅनल जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.